कुटुंबाचा धार्मिक कार्याचा वसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. आमदार आशुतोष काळे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आषाढी एकादशी निमित्ताने आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते खिचडी वाटप. कोपरगाव शहरामध्ये आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे. शहरातील विविध भागात आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील तहसील मैदान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे खिचडी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून नागरिकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी भाविक भक्तांना, वारकरी यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देत म्हणाले की, आमच्या कुटुंबात धार्मिक कार्य पूर्वीपासूनच होत आले आहे. तेच कार्य मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुस्लिम बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवून भाविकांना देखील खिचडी वाटप केली आणि आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक पाहावयास मिळाले.
कोपरगाव शहर आणि विद्यार्थी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आकाशजी डागा यांच्या वतीने शहरामध्ये तहसील कार्यालयासमोर आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या पवित्र दिवसाला आपण सर्व जे काय आपले उपासकरू आहेत किंवा सर्व नागरिकांना या ठिकाणी खिचडीचा आस्वाद त्या ठिकाणी घेण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातील वाऱ्या आज दर्शनासाठी पंढरपूरला असतात आणि आजच्या सकाळी मुख्यमंत्री महोदय आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते शासकीय पूजा असते आणि जे कुठलं एक दाम्पत्य पहिले त्या ठिकाणी त्यांना त्यांचा मान मिळतो, अशा दोन्ही जोडप्यांच्या हस्ते त्या ठिकाणी शासकीय पूजा असते. आणि पूर्ण वर्षभरामध्ये जे काही महत्त्वाचे उपास आहे किंवा महत्त्वाचे दिवस आहे त्याच्यामध्ये आषाढी एकादशी आपण मानतो आणि ही साजरा मोठ्या प्रमाणामध्ये करतो. तर या निमित्ताने हे ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
धार्मिक अ, याच्यामध्ये सहभाग असतो मोठ्या प्रमाणामध्ये, काय सांगू शकता?
हे आम्ही आता माझी आजी गुरुवर्य तुकाराम बाबा यांच्या कडनं त्यांनी माळ घातलेली होती आणि कायम धार्मिक कार्यामध्ये त्या मग्न असायच्या आणि तोच वरसा वारसा म्हणजे देवराम बाबाही असायचे, त्यांच्याकडे तुकाराम बाबा मुक्कामाला असायचे, त्यांची सगळी व्यवस्था करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे असायची. ते वारीला जायचे, चारधाम यात्रा असेल, अमरनाथ यात्रा असेल, याला जात असायचे आणि दरवर्षी जायचे. आता कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांना एवढं शक्य नाही झालं, परंतु जेवढं शक्य होईल तेवढ्या धार्मिक कार्यामध्ये ते मदत करत असायचे आणि तोच वारसा पुढे चालू ठेवण्याचं काम आमदार अशोक दादा काळे साहेब यांनी केलं आणि ते चालवण्याचं काम मी पुढे करत आहे, प्रयत्न करतोय. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही त्या ठिकाणी करत असतो. शंभर टक्के तर काय आपण करू शकत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न आपण निश्चित करण्याने करायला पाहिजे. या भावनेतून या सर्व कार्यक्रमामध्ये, सर्व सणामध्ये, उत्सवामध्ये आम्ही सामील होत असतो. धन्यवाद.
आज आषाढी एकादश आहे. सर्वप्रथम सर्वांना आमदार आशुतोष दादा काळे व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी आकाश डागा व त्यांच्या सर्व मित्र परिवाराने खिचडी वाटप ठेवले आहे. आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मी विठ्ठलाला साकडं घालतो की या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, सुख शांती मिळू दे, अशी तुम्ही प्रार्थना करतो.
प्रथम सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, कर्तव्यदक्ष आमदार यांच्या वतीने कोपरगाव शहरात नव्हे संपूर्ण तालुक्यात आज विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक भागांमध्ये खिचडी वाटपाचे कार्यक्रम घेतलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व दादाला मानणारे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहे. मी आशुतोष दादा काळे परिवार व आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्व देशवासियांना या आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभ शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मित्र परिवारांनी खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आज सर्वात मोठी आषाढ एकादशी आहे. पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी असं साकडं घालू का हे पांडुरंगा, या आमच्या कोपरगावचा भरभराट असा विकास जो चालू आहे तो असाच माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली पुढेही चालू राहू दे व सर्वांना सुख समाधान व शांती राहू दे, हीच या ठिकाणी पांडुरंग चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मोठी आषाढी एकादशी आहे आणि विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सगळ्या माऊली, सगळे आमचे सगळे भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पांडुरंगाला जातात, पांडुरंगाचं दर्शन घ्यायला.
ले परंतु त्याचा प्रसाद आम्ही या ठिकाणी पांडुरंगाचं एक दर्शन म्हणून, नामस्मरण म्हणून या ठिकाणावर आम्ही सर्वांना प्रसाद वाटत आहे. तर बोला पुंडलिका हरदे हरी विठ्ठल नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आज आषाढी एकादशी निमित्त माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खिचडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे. तरी कोपरगाव नगरीतील सर्व भाविकांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.